जेव्हा ही घटना घडली रात्री सव्वा अकराच्या दरम्यान ही घटना घडली आणि साडे अकरा वाजता पहिला फोन अंकिता निंबाळकर यांचा मला आला त्या वहिनींनी रडत मला हकीकत सांगितली की सर सरांना गोळी लागलेली त्यानंतर मी हेमंतदादांना फोन केला आदित्यला केला वस्तुस्थिती जाणून घेण्याचा जा प्रयत्न केला पण सुरुवातीला फोन उचलले गेले नाहीत परत मी फिरून त्यांना फोन केला वहिनींनी नक्की काय वस्तूस्थिती ते तुमच्या शेजारी कोण आहे तर त्यावेळेस त्यांनी वैभवचं नाव सांगितलं वैभवकडून मी हकीकत जाणून घेतली की काय झाले किती लागले तर त्यांनी सांगितलं मला साई हॉस्पिटलला यांना ॲडमिट केले परत मी दादांना फोन केला परत आदित्यला तिथं पाठवलं किती लागले काय झाले क्रि स परिस्थिती क्रिटिकल आहे हे कळल्यानंतर रोहित सरांना कळल्यानंतर रोहित सरांनी सगळे सहकारी तिथे गेले त्यावेळीपासून पहाटे साडेसहापर्यंत प्रत्येक पंधरा मिनटाला माझे फोन त्यांना चालू होते ज्यावेळेस वेळेस रुबी मला राहुलबाईंचा फोन आला पैलवान आत घेतले पेशंट आता व्यवस्थित आहे असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मी झोपलो त्यानंतर आम्ही दोन दिवस तिथं हॉस्पिटलला आहे म्हणजे आपल्या कुटुंबातील सदस्य आहे ही व्यक्ती म्हणूनच आम्ही मानून चाललो होतो काल त्या बिचारीनं सागर शेळकेकडं आणि दैवत गोवेकरकडं सांगितलं होतं की पैलवानांना मला फोन करायला हवा पण मी फोन केला नाही काय उत्तर देणार आपण त्यांना आपण सांगणार की सर चांगले येतील आपण दोन चार दिवसात आणू पण जी ज्यावेळेस त्यांना ही हकीकत कळली काय उत्तर काय देणार आपण आणि ज्या लोकांना वाटते ना काल बघितलं मी लय मोठ्या आबाळाच्या गप्पा मारत होते त्यांना माझी एकच विनंती की काय करू नका आम्हाला किती बोलायचं तेवढं बोला आम्ही काय पडलेलं नाही आम्हाला आता वैभव बोलला प्रताप नाना बोलले किंवा काल दहा पंधरा जण बोलले दत्ता शिंदे बोलले आमचा विश्वास राहणार नाही अरे नाही तर नका ठेवू विश्वास या संघटनेवर काय नाही मी म्हणतो ज्यावेळेस माणसाचा जीव जातो ना त्यावेळेस कळतं माझे घरची माझी पत्नी शेजारी बसली होती ज्यावेळेस त्या बिचारीनं फोन केला रडत आणि सांगितलं घरच्यांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत की हे सगळं थांबवा हे ना हे नाद नको ही शरीर बी नको आपल्याला प्रत्येकाचं जीवन आहे दुसऱ्यासाठी खर्ची घालाय कोण बसलेला नाही स्वतःच्या खिशातले एक रुपया कोण देत नाही माझा परवा दहा हजार पडले तर सगळे समालोचक हसत होते त्यावेळी तुम्हाला काय वाटलं नाही रे तीन दिवस आप डाऊन करत होतो त्या पेडगावच्या मैदानापासून काय मी काय त्यांचा चहा पिलोय का त्या मोरेला विचारा फोन करून कि तुझ्या चहा पिले का मी म्हणून आतापर्यंत जेवढी मैदानात गेलो कोणी सांगाव की पैलवान आमच्यापासून जीवन गेलाय म्हणून काय आम्हाला पडलेलं नाही फक्त सर्वसामान्याला न्याय मिळेल ज्यावेळेस ही चांगल्या पद्धतीने चिठ्ठ्या काढल्या तीन चार गाड्या सामान्याच्या राहिल्या परवाच्या मैदानात तिथे चार गाड्या सामान्याच्या राहिल्या एक आदत बसरू राहिलं त्याच्यानंतर अजून एक डोकं आम्ही चालवलं की ज्यावेळेस आपण चिठ्ठ्या आदल्या दिवशी काढतोय त्यावेळेस फक्त दोनच चिठ्ठ्यांवर नाव असेल आणि तिसरी चिठ्ठी जी भरणी टाकायची त्याच्यावर नाव बी टाकायचं नाही फक्त पावती नंबरच टाकायचा आहे त्याच्यावर एवढी पारदर्शकता करायची आम्ही प्रयत्न करतोय आणि तुम्ही सांगताय वैभव आम आम्ही प्रयत्न केले आमच्याकडून होत नाही आता जुलै ज्या ज्यांच्याकडून वाटते त्यांच्याकडून तू तुझं काम करून घे आमचं काही म्हणणं नाही किंवा ज्यांना वाटते आम्ही वी आमचे वीस वर्षाचे अठरा वर्षाचे ना त्यांनी पुढाकार घेऊन करावं घरी बसून नुसतं गप्पा मारायला सगळ्यांना जमतात प्रत्यक्ष येऊन तिथं काम करायला आहे ना त्याला बी मोठं काळजी लागतं असंख्य लोकांचे रोष घेतलेत मी सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी आयोजकांना नोडलो मोठ्या बैल मालकांना नोडलो का कालच्या दोन्ही गाड्या माझ्या जवळच्या होत्या उदयदादांची होती किंवा त्या संदीप काकांची होती पण सूक्ष्म फक्त कोपऱ्यावर चाक गेलो होत तरी काकांना विचारा किती बाराकाने सगळं दाखवून त्यांची गाडी बाद केली मी मैदान झालं पेडगावचं त्यानंतर संभाजीनगरवाल्याचं त्या रणजित खुडे येत आत्ता हवलदार त्याला विचारा की त्यांचे फोन येत होते की आमचा अन्याय झाला एकदम काटावर फक्त बैल आतनं पळाला होता पाय बी बाहेर पडला नव्हता ते पण त्याला दाखवून दिलं मुंबईचे एक सहकारी त्या दिवशीच्या मैदानात मोरगावला येत होते की एकच पाय पलीकडे पडला निकाल द्या मिळणार नाही म्हणलं म्हणले मी मुंबईच्या कमिटीत मी नियम केले तुम्ही असाल हा नियम इथला ह्या नियमाप्रमाणेच चालणार हा नियम आम्ही आमच्या सहकार्याला इथे मदत करत नाही म्हणजे एवढं जर पारदर्शक चालून तुम्ही जर म्हणत असाल संघटना काय करतील संघटना संघटनेनं काय करावं काय म्हणणं होतं तुमचं संघटने काय केलं पाहिजे संघटनेनं त्या माणसाला काय फाशी दिली पाहिजे अरे आमचं काम आम्ही करतोय आम्ही कुणाला पाठीशी घालत नाही कालही सांगितलं की आम्ही सत्याच्या मागे कालही होतो आजही आणि उद्या बी ये तुम्हाला वाटते की गौतम काकड्यांना संघटना काय बोलत नाही अरे ज्या वेळेस संघटनेतनं ज्यावेळेस गौतम काकड्यांच्या मैदानात बक्षिसाची रक्कम मिळाली ना नाही तेव्हा ह्याच संघटनेनं त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला घेऊन त्यां सगळ्यांची सहाय्य घेतल्या होत्या हे विसरला का तुम्ही अजून त्या गोष्टीला वर्ष झालेलं नाही जर त्या व्यक्तीला पाठीशी घाल पाठीशी घालायचं असतं तर आम्ही त्यांच्याविरुद्ध सहाय्या घेतल्या नसत्या किंवा त्यांच्याविरुद्ध आम्ही कारवाईची ही केली नसते काल त्यांच्याविषयी बोलणं किंवा त्यांच्याविषयी लिहिणं ह्याच्या अगोदर ही व्यक्ती वाचणं ही महत्वाची गोष्ट होती ती सिच्युएशन हँडल करण्याची गोष्ट होती कोण होत या कुटुंबातलं एक सक्का भाऊ आहे विचारा आणि मावस भाऊ गावातल्या आणि त्यांचे मामा मांगडे तात्यांना विचारा सगळी होती म्हणजे ही मांगडे तात्य असतील ही असतील ह्यांना गोळ्या सुरू आहेत पण ह्यांनी दिवस दिवस उपाशी राहिलेत कालच्या गोळ्या चुकावल्यात एवढी परिस्थिती वाईट होती जेवढी दिवसभर तिथं होते फलटण तालुका अध्यक्ष किंवा सागर बिगर ह्यांनी के आंघोळ केली नाही का नाष्टा केला नाही तोंड धुतली नाहीत ह्यांनी तवा कुठे गेल तर तुम्ही तुम्ही तुमच्या घरी बसून जेवून खाऊन झोपला होता ना एखाद्या नीतिमत्तेत आलं नाही की फलटणचं नागटांचं मैदान बंद करू आणि आपला सहकारी तिथं ॲडमिट आहे नको हे करायला आता नुसतं भाऊपूर्ण श्रद्धांजली मोठे ही करून चालणार नाही ज्यावेळेस माणसाला गरज असती ना मदतीची तवा मदतीला उभं राहायला लागतं नंतर त्याच्यावर भाऊपूर्ण श्रद्धांजली मोठे लेख आणि मोठे विचार मांडून चालत नाहीत ना त्या बिचाऱ्या अंकिता वहिनींचा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे विश्वास होता त्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केला त्यांचे कालही शब्द आहेत काल भेटायला नाही मला सगळी हे रोहित सरन सगळी सहकारी म्हणत होती त्यांना भेटा कुठल्या तोंडाने भेटणार आपल्या डोळ्यात पाणी येते तिथे गेल्यावर इथं बसून बोलायला लईजना लय अनेकांनी मला अनेक वेळा ट्रोल केलाय का तर आपण सर्वसामान्यांसाठी जोडतोय म्हणून पण हे असं चालत असलं तर आम्हाला ही काय गरज पडलेली नाही आम्ही आमच्या संसाराची राखरंगोळी करून दुसऱ्याचं चांगलं करायला चाललोय पण ह्यातनं काय साध्य होणार नाही अनेक वरिष्ठांनी अनेक माझ्या सहकाऱ्यांनी काल मला सांगितले परवान तुम्हाला थांबायला लागते कारण की तुमच्यापेक्षा हे सगळे जास्त नाही आम्हाला तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आम्ही काही करत नाही किंवा त्यावर भाष्य करत नाही तर काल दिवसभर पाच वाजेपर्यंत बॉडी न देण्याचा हा पोलिसांचा मनसुबा होता त्यांनी सगळे पदाधिकारी नजरकैदेत ठेवले होते जे पदाधिकारी सोसूनमध्ये उपलब्ध होते त्यांना बाहेर पण जाऊन दिलं नाही पाच दहा मिनटं जर कोण लांब गेला तर शिळमकर साहेब म्हणायचे कुठे कुडणीकडे गेले म्हणजे एवढी नजर करीत काल पदाधिकाऱ्यांच्यावर होती तेव्हा रोहित सर काय सहकारी गावकरी जे वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला गेले होते त्यांना विचारा अवस्था काय स्वतः राहुलबाईंना फोन करून विचारा त्यांनी एस पीनला डी वाय एस फोन केले होते ही प्रोसिजर आहे बैल हा त्या घटनेतील मुद्देमाल आहे तो मुद्देमाल तुमच्या हातात असा देऊ शकत नाही त्याला कोर्टाकडून आपल्याला आदेश घ्यावा लागेल त्यासाठी प्रोसिजर करावे लागेल आणि संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी त्यात सहकार्य केलंच ना आम्ही विनंती केल्या पी आय साहेबांना राहुलबाईंनी एस पीला डी वाय एस पीला ह्यांना विनंती केली त्यांनी सांगितलं तुम्ही की प्रोसिजर करून घ्या एक पाच सहा दिवसात तुमच्या हातात बैल देण्याचा आपण शंभर टक्के खात्रीशीर प्रयत्न करू किंवा काल त्या रु, बिचारा रोहित यादव सर फलटण तालुका अध्यक्ष मैदानात जबाबदारी घेतोच घेतो काल तिथं काही गावकरी असतील किंवा काही त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या आजूबाजूच्या गावातले असतील सर सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत होते तर फार त्यांच्या हुंबरीतुंबरी केली काल काही जणांनी म्हणजे हे कशासाठी चाललंय त्या अंकिता वहिनींनी कधी मला बोलल्या माझ्यावर बोललेले नाहीत मला बघितलेलं नाही पण त्यांचा संघटनेवर पैलवान आबा आणि राहुल भाई यांच्यावर विश्वास आहे तुम्ही मला मा, शंभर टक्के माहिती ते मला न्याय मिळवून देतील हे शब्द आहेत त्यांचे हे शब्द असेच कोणाच्या घरी जा जाऊन चहा पिऊन कोणाला जेवाय घालून मिळालेले नाहीत किंवा कुणाला भेटून गोड गप्पा मारून आम्हाला गप्पा मारायच्या जमतच नाही आम्हाला गोड बोलता येतच नाही पण जर तुमच्या सगळ्यांना एक विनंती आहे माझी तुमची सगळ्यांची जर नीतिमत्ता असेल आणि समस्त बैलगाडीवाल्यांनी एक करा ज्यांच्याकडं कोणाकडे त्यांचे पैसे आहेत हात उसणे मदत म्हणून घेतलेले कृपा करून थोडस जनाचे नाही मनाचे आपले ठेवा आणि त्या बिचाऱ्यांना ते पैसे दशग्रह विधीचं झाल्यानंतर ते त्यांच्या कुटुंबाच्या सुपूर्त करा जेणेकरून त्या बिचाऱ्यानं आत्तापर्यंत म्हणजे जसा मनानं मोकळा होता तसाच मोकळा हात ठेवला होता त्या मुलीच्या किंवा वहिनींसाठी असं काय मोठी गडगण जे माग प्रॉपर्टी किंवा पैसे करून ठेवलेले नाहीत सगळ्या गोष्टी दुसऱ्यांच्या नावावर आहेत त्याच्या आणि पैसे असे दिलेले आहेत त्याची लिस्ट वहिनींच्याकडे आहे वैभवला ती माहिती आहे तर ते फक्त पैसे देण्याचा प्रयत्न करा प्रत्येकानं प्रामाणिकपणे एवढीच विनंती